पंढरपुरातील सर्वात मोठी यात्रा मानली जाणारी आषाढी यात्रा काही दिवसात येऊन ठेपलेली आहे. या वारीसाठी लाखो भाविक पंढरपुरात दाखल होत असतात. चंद्रभागेचा उल्लेख संतांनी आपली बहीण म्हणून केलेला आहे. वारकरी परंपरेत चंद्रभागे स्नानाला खूप महत्त्व मानले जाते. मात्र चंद्रभागे स्नान करणाऱ्या भाविकांना चंद्रभागे वाळवंटामध्ये घाणीचे साम्राज्य पाहायला मिळत असते. हे गा साम्राज्य पाहून वारकरी दुःख व्यक्त करत असतात. पण काही पूर्व काळापूर्वी नगरपालिका प्रशासनाने वाळवंटाची स्वच्छता करून घेतली होती. मात्र दोन चार दिवसानंतर परत वाळवंटामध्ये घाणीचे साम्राज्य दिसून आले. आज अहमदनगर तालुका, कोळगाव तालुका, श्रीगोंदा जिल्हा अहमदनगर येथील शेकडो भाविकांनी चंद्रभागा वाळवंटी स्वच्छता मोहीम राबवली. या भाविकांनी जे सी बी टिप्परच्या सहाय्याने कचरा गोळा करून चंद्रभागे स्वच्छ करून टाकले. या भाविकांनी केलेल्या स्वच्छतेमुळे चंद्रभागा पात्रात पुन्हा स्वच्छता दिसून आली आहे.
नमस्कार, मी हेमंत भास्करराव नलगे, माजी सरपंच, कोळगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. तर या ठिकाणी आम्ही पंढरपूर या ठिकाणी भक्त पुंडलिकाचा जो परिसर आहे चंद्रभागेचा, तो स्वच्छ करण्यासाठी आम्ही सर्वजण गावकरी या ठिकाणी आलेलो आहोत. तर आमच्या गावातील एक हरिभक्त श्रीयुत हरिभक्तपरायण विठ्ठलराव मारुती जाधव यांना गेल्या सहा महिन्यापूर्वी पांडुरंगाचा संकेत झाला की चंद्रभागा नदीमध्ये जो काही माझा भक्त आहे, भक्त पुंडलिक, त्या मंदिराच्या आसपास अतिशय दुर्गंधी आणि घाण झालेली आहे, तर ती स्वच्छ करण्याचं काम आपल्या कोळगावच्या ग्रामस्थांच्या हातून व्हावं असा त्यांना संकेत झाला. त्याप्रमाणे त्यांनी हरिभक्तपरायण भोसले महाराज, जगन्नाथ महाराज भोसले आणि बाळासाहेब हरिभक्तपरायण बाळासाहेब रणसिंग यांच्याशी चर्चा केली की हा परिसर स्वच्छ करण्याचं काम आपल्याला करायचं आहे. त्यानंतर त्यांनी माझ्याशी आणि आमचे कोळगावचे सरपंच असतील, हरिभक्तपरायण मंडळी जे असतील, शेतकरी बांधव असतील, त्या सर्वांशी चर्चा केली आणि चर्चा करून पहिली स्वच्छता मोहीम आम्ही या ठिकाणी तेरा चार दोन हजार चोवीसला चैत्रशुद्ध पंचमीच्या दिवशी सुरू केली. त्यानंतर आमच्या गावाच्या परिसरातील जे कोथूळ असेल, धोरजा असेल, बाणगाव असेल, गोटवी, सुरडी, वडळी, घारगाव, चिखली, सुरेगाव, गोटेवाडी, उखलगाव या सर्व ग्रामस्थांना आम्ही तो संदेश आता दिलेला आहे. आणि त्याप्रमाणे मागच्या वेळी घारगाव आणि कोळगावचे ग्रामस्थ, त्यानंतर कोथूळ, कोसेगावान आणि कोळगावचे ग्रामस्थ या ठिकाणी स्वच्छतेला आले आणि ही आमचा चौथा टप्पा आहे. तर आमचा असा विचार आहे की प्रत्येक महिन्याचा एक दिवस या ठिकाणी पंढरपूर या ठिकाणी येऊन या चंद्रभागा नदीचा परिसर आणि विठ्ठलाचा परिसर स्वच्छ करण्याचं काम आम्ही सर्वजण करणार आहोत. आणि ही नुसतं आमच्या गावचाच हा उद्देश नसून हा एक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा संदेश गेला पाहिजे आणि पंढरपूर परिसरातील जी आसपासची गावं आहेत किंवा जी हरिभक्त परायण मंडळी आहेत की जे या धार्मिक क्षेत्रामध्ये काम करतात त्यांनी देखील आपल्या धर्मशाळेतील विद्यार्थ्यांना घेऊन या ठिकाणी हे स्वच्छतेचं काम पूर्वपार चालू ठेवलं पाहिजे. कारण आता पुढच्या पंधरा दिवसांनी एकादशी आलेली आहे आणि या ठिकाणी मोठा उत्सव असतो. लाखो भाविक, जवळजवळ पंढरपूरमध्ये पंचवीस लाख भाविक या ठिकाणी येतात आणि या ठिकाणी जर स्वच्छता नाही झाली तर त्याची रोगराई पसरण्याची शक्यता असते. म्हणून आम्ही ही छोटीशी मोहीम या सर्व हरिभक्त परायण मंडळींच्या माध्यमातून सर्व कोळगाव आणि पंचक्रोशीच्या वतीनं आम्ही सुरू केलेली आहे. आजही जवळजवळ आमचे शंभर लोक या ठिकाणी स्वच्छता मोहीम करत आहेत. आम्हाला या ठिकाणी तोडकर साहेब असतील, त्यानंतर वाघमारे साहेब असतील पंढरपूर नगर परिषदेचे, यांनी या ठिकाणी जे सी पी पॉकलन आपलं जे सी पी टिपर उपलब्ध करून दिला. मागच्या वेळी देखील घंटा गाड्या, ट्रॅक्टर आणि त्या माध्यमातून जवळजवळ आम्ही आतापर्यंत जवळजवळ पंधरा ते वीस गाड्या जो कचरा आहे हा या सर्व लोकांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्ही भरून दिलेला आहे. आणि हा कचरा पंढरपूर नगर परिषद त्या ठिकाणी साधारणपणे कचरा डेपोमध्ये हा उचलून नेत आहे. असंच म्हणजे जर प्रत्येक वारकऱ्यांनी जर ठरवलं तर पंढरपूर निश्चितपणे अतिशय स्वच्छ आणि सुंदर होईल. हा चंद्रभागेचा परिसर देखील अतिशय सुंदर होईल. या कामी सर्व ज्येष्ठ मंडळींनी, सामाजिक, राजकीय, धार्मिक क्षेत्रातील सर्व लोकांनी याला सहकार्य करावं अशी मी सर्वांच्या वतीनं हात जोडून विनंती करतो. आणि हे एक अभियान सुरू व्हावं. हे अभियान संपूर्ण महाराष्ट्रात पंढरपूरनंतर आळंदी असेल, आळंदीनंतर देहू असेल, या सर्व धार्मिक क्षेत्राच्या ठिकाणी सुरू व्हावं. ह्या या ठिकाणी संदेश द्यायचा विषय असा आहे की हा जो परिसर आहे किमान पलीकडच्या बाजूने तीनशे फूट आणि इकडं पाचशे फूट या परिसरामध्ये पूर्ण थोडं जर दक्षता बाळगली, कारण लोक मंदिराच्या जवळच शौचालयात जातात, शेवटी ते कोण आहेत, ते बाहेरून कुणी येत नाही, तिथलीच मंडळी जी असतात तीच देखील असतात, पंढरपूरमधली जी इथं बसलेली मंडळी जी आहेत, तर सगळ्यांनी सहकार्य जर केलं तर निश्चितपणे हा परिसर स्वच्छ होईल. आणि आमच्या जाधव महाराजांना झालेल्या संकेताप्रमाणे निश्चितपणे हा भक्त पुंडलिकाचा परिसर स्वच्छ होईल. नगरपालिका तर त्यांच्या पद्धतीने स्वच्छता मोहीम राबवतच आहे, पण थोडं जर कडक निर्बंध थोडं जर घातले तर अजून स्वच्छतेला यश येईल आणि हा परिसर आणि पंढरपूर स्वच्छ होईल.